आज महात्मा ज्योतिबा फुलेंची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती आणि त्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्याकरता आवर्जून या ठिकाणी मी उपस्थित राहिलेलो आहे. एकंदरीत आपण बारकाईने जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार होते, सर्व धर्म समभावाचे, समतेचा, त्यांच्या पश्चात ते विचार लोकांपर्यंत पोचण्याचं काम अनेक समाज सुधारक म्हण ज्याला म्हणतो आपण, रिफॉर्मर म्हणतो, या लोकांनी केलं. त्यापैकी महात्मा ज्योतिबा फुले होते. अत्यंत एक चांगले उद्योजक तर होतेच, इकॉनॉमिस्ट होते, एक विजनरी होते आणि आयुष्यभर कष्ट करून जी संमत संपत्ती जी गोळा केली ती सर्व समाज सुधारण्याच्या कामाकरता त्यांनी ते संपूर्ण खर्च केली, त्याचा उपयोग केला. एका दृष्टिकोनातनं जर आपण पाहिलं तर थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केलं, कारण की त्यांनीसुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचं जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली. ती सुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात केली, ज्या राजवाड्यात कालांतराने ज्यांनी संपूर्ण या देशाचं संविधान लिहिलं, ज्यांची जयंती आपण साजरी करणार आहोत एकशे पस्तीसावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचं प्राथमिक शिक्षणसुद्धा त्याच राजवाड्यात, सातारच्या राजवाड्यात झालं. आणि हे करत असताना या लोकांचं जे स्मारक आहे, जे काय हे संपूर्ण जे युगपुरुष होऊन गेले, या सर्वांचं स्मारक हे जतन करणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य ह्याच्याकरता आहे, कारण की भावी पिढीला याच्यातनं एक प्रकारचं प्रेरणा मिळावी आणि जे विचार त्या सर्वांचे त्यांचं त्यांनी अनुकरण करून ते सर्व त्यांच्या जीवनात आचरणात त्यांनी आणावं, याकरता आपण ज्यावेळेस त्यांच्या जयंत्या असतात, अशा लोकां मोठ्या युगपुरुषांच्या त्यांच्या पुण्यतिथी असतात, म्हणूनच आपण त्यांना नतमस्तक होतो. उद्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंचेचाळीसावी पुण्यतिथी. या छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने म्हणजे स्वतःचं संपूर्ण आयुष्यातले प्रत्येक क्षण हे लोकांकरता, सर्व धर्मभावाची संकल्पना लोकांपर्यंत पोचण्याकरता आणि राज्यकारभारात लोकांचा सहभाग असावा असं जो विचार दिला. आज दुःख वाटतं की एवढं सगळं करून निरस्वार्थीपणे त्यांनी आयुष्य वेचलं. मासाहेब जिजाऊ असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, त्यांच्याबद्दल आणि बाकी असे महात्मा फुले असतील, या सर्वांबाबतीत जे काय अनुद्गार जे काढले जातात त्याला आळा बसणं गरजेचं आहे. कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल असा हा कायदा करण्यात यावा अशी माझी या संदर्भात अमित शहाजींशी आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी सुद्धा माझी चर्चा झाली. उद्या ते घोषणा करणार आहेत. ज्या ज्या मागण्या आहेत त्याला कुठल्याही प्रकारची बजेटमध्ये काय प्रोव्हिजन करण्याची आवश्यकता नाही आहे. एक म्हणजे कायदा, दुसरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं आदर्श घेऊन मग थोरले प्रतापसिंह महाराज असतील, शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर असतील, या सर्वांनी त्यांच्या विचारां त्यांचे विचार नेण्याचं काम जे पुढं केलं आज यांचे ग्रंथ प्रकाशित होणं गरजेचं होतं, झाले, पण अजून देखील छत्रपती शिवाजी महाराज यांचा शासन मान्य आणि शासनाच्या माध्यमातून ग्रंथ प्रकाशित झाला नाही. त्याचबरोबर सिनेमॅटिक जी लिबर्टी असते, कोणी एखादं स्वतःची कल्पनेतनं एखादी कादंबरी लिहितो आणि त्याचं मग त्याच्यावरती एक पिक्चर बनवतो, तर सिनेमॅटिक लिबर्टीला आळा बस त्याच्यावरती नियंत्रण असण्याकरता एक सेन्सर बोर्ड त्याच्यात इतिहासकार पाहिजेत हे असावं, जेणेकरून जाती जातीमध्ये किंवा कोणामध्ये तेढ निर्माण होऊ नये. त्याचबरोबर रामायणा सर्किट जे आहे, बुद्ध सर्किट, त्याचप्रमाणे शिव स्वराज्य सर्किटसुद्धा त्या ठिकाणी व्हावं, अशी माझीच नाही तर प्रत्येकांची, म्हणजे अनेक जे काय छत्रपती शिवाजी महाराजांवरती, शा संभाजी महाराजांवरती प्रेम करणारे जे लोक आहेत, असे अनेक लोकांची ती कल्पना आहे. त्याचबरोबर एक national monument, national memorial Chhatrapati Shivaji Maharaj यांचं दिल्लीत व्हावं आणि अरबी मुंबईत देखील, ज्या अरबी समुद्रात आदरणीय मोदीजींच्या हस्ते आणि आम्ही सु आम्ही सुद्धा त्या त्यावेळेस उपस्थित होतो, ज्या अरबी समुद्रात ते स्मारक व्हावं किंवा त्याचं भूमिपूजन झालं, कदाचित काय एक एन्व्हायरमेंटचे हे असेल किंवा एकॉलॉजी असेल याच्यामुळे तिथं जरी करता येत नसेल तर गव्हर्नर हाऊसची जी जागा आहे ती जवळपास अठ्ठेचाळीस एकर आहे. किती? अठ्ठेचाळीस. आणि ती जाग त्या जागेत व्हावं. एखाद्या राज्यपालला राहायला जागा लागते तरी किती? अठ्ठेचाळीस एकर म्हणजे काय थोडी जागा नाही आहे आणि अरबी समुद्राला लागूनच आहे, त्या ठिकाणी व्हावं. या ह्याचीसुद्धा संदर्भात मी या दोघांशी, अमित शहाजींशी आणि देवेंद्रजींशी बोललो, त्याचीसुद्धा त्यांनी घोषणा करावी. त्याचबरोबर शाहू महाराजांचं जे होतगिरी जिल्हा दावणगिरीला जी काय समाधी आहे, आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट तिथं त्यांचं संपूर्ण नियंत्रण आहे. हे जरी असलं तर राजमुद्रा आणि त्याचबरोबर गनिमी कावा, ज्याला आपण गुरिला टॅक्टिक्स म्हणतो, याचं ही कल्पना शहाजी महाराजांनी त्यावेळेस त्यांची कल्पना होती. त्यांनी शिवाजी महाराजांना प्रोत्साहन दिलं किंवा उत्तेजित केलं की तुम्ही पुढं जावा. तो काळ खडतर काळ होता आणि त्या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्र शासनाने तिथं त्यांची समाधी व्यवस्थेसाठी चांगल्या प्रकारे निधी उपलब्ध करून द्यावा, ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. कारण हे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं जे राज्य होतं ते इतर राज्य त्या राजाच्या नावाने ओळखलं जात होतं, पण शिवाजी महाराजांचं राज्य हे रयतेचं राज्य म्हणून त्यांची त्यांच्या राज्याची ओळख होती. संपूर्ण रयतेसाठी संपूर्ण त्यांनी त्यांचा खजिना असेल, त्यांचा म्हणण्यापेक्षा लोकांचाच होता. लोकांकरता त्यांनी म्हणजे थोडक्यात आज ज्या लोकशाहीत आपण वावरतोय त्या लोकशाहीचा ढाचाच मुळात छत्रपती शिवाजी महाराजांनी रचला. या सगळ्या मागण्या उद्या तर आम्ही तिथं म्हणजे ऑलरेडी केल्यात, आम्ही त्यांच्यासमोर मांडल्यात आणि ह्याला कुठल्याही पैशाची आवश्यकता नाही आहे. म्हणजे बजेट नाही आणि हे नाही ते काय कारण सांगायचं काय कोणी हे नाही आहे. कारण की जर खऱ्या अर्थाने ह्या सर्वांना जर शिवाजी महाराजांबद्दल, संभाजी महाराजांबद्दल जर मनापासून वाटतं असं मला सुद्धा वाटतं, ते सगळं त्यांनी त्याची घोषणा त्यांनी उद्या करावी,
अ, महाराज, अ, तुम्ही उद्या अमित शहांना भेटून काही मागण्या करणार आहात, पण हो, पण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल गेल्या काही काळामध्ये आपण चुकीची वक्तव्य अनेकांकडून झाल्याचं पाहतो, त्याबद्दल त्याबद्दल काही कायदा करावा किंवा शिक्षेची तरतूद
हेच मागण्या की आहे. त्याचं कारणच एक आहे ना, मग त्यांनी केला पाहिजे, आजपर्यंत का केला नाही? हे मागं सुद्धा सांगितलं, सगळे तर सज्ञान झालेत ना.
राजे, चित्रपटाचा महाराज तुम्ही विषय काढलात. महात्मा फुलेंवर देखील आज एक चित्रपट प्रदर्शित होणार होता.
एक लक्षात घ्या, जे महाराजांना लागू होतं, महाराजांपेक्षा तर कोण मोठं नाही, ते सगळे महापुरुषांना ज्यांनी महाराजांच्या विचाराचं अनुकरण केलं, ते त्यांचे विचार जे आचरण आहे सगळ्यांना लागू होतं. कायदा झाला की मग आपोआप सगळं लाईन दोरीत चालतील ना.
नाही नाही राजे, राजे. प्रश्न असा होता की जो सिनेमा येतोय तर त्या सिनेमांमधली काही दृश्य कट करण्याचा निर्णय घेण्यात आला केंद्र सरकार.
हा मग तेच सेन्सर बोर्ड, मग अशी मी बोललो तुमचं लक्ष नसावं.
राजे राजे मग त्याला ते योग्य आहे का असं करणं?
मी तोच प्रश्न तुम्ही चार वेळाला मला विचारताय. सेन्सर बोर्ड, त्यांनी इतिहासकारांचं एक सेन्सर बोर्ड निर्माण केलं पाहिजे. आणि एखादे समजा तुम्ही किंवा मी समजा एखादी कादंबरी लिहिली, माझ्या काय कल्पना, तुमच्या काय कल्पना, ह्यांच्या काय कल्पना असतील. प्रत्येकजण तो कादंबरीकार त्याच्या कल्पनेतनं तो लिहितो. कल्पना त्याला ऑथेंटिसिटी काय नसते. मग ती एक सेन्सर बोर्ड इतिहासकारांचं त्यांच्याकडे पाठवा ते तुमची कादंबरी, त्यातनं जे कट छाट करायचं ते करतील आणि त्यातनं मग तुम्ही परवानगी द्या ना.
दीनानाथ दीनानाथ रुग्णालयातल्या महिलेला अजून न्याय मिळालेला नाहीये. दीनानाथ रुग्णालयातील महिला मृत्यू झाली.
एक लक्षात घ्या की चॅरिटेबल म्हणजे काय, ही शासना सर्व्हिस जागा संपूर्ण शासनाची जागा आहे, बरोबर. मला माझ्या अंदाजे किमान पन्नासपेक्षा जास्त चॅरिटेबल हॉस्पिटल असतील, मोठमोठे, ते मी छोटे तर छोटे तर सोडूनच द्या, मोठे. चॅरिटी किती करतात म्हणजे जे खऱ्या अर्थाने गरजू आहेत. चॅरिटी म्हणजे ह्यांना जागा फ्रीमध्ये दिली, फुकटात दिली जाते की त्यांच्या त्या जागेच्या माध्यमातून आपलं त्यांना जी मो दिलेली जागा आहे जी त्यांना एरवी पैसे देऊन विकत घेता आली नसती ऐन मोक्यावरची जागा, तर त्यांनी जे गरजू लोक आहेत त्यांना फ्रीमध्ये त्यांचं मेडिकल ट्रीटमेंट करण्यात करावी. असं कोणी करत नाही. याचं ऑडिट झालं पाहिजे आणि जे जे ज्यांनी ज्यांनी केलं नाही त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. म्हणण्यापेक्षा मला वाटतं ते सरकारने परत ते हॉस्पिटल ताब्यात घ्यावं आणि चांगले जे एन जी ओज आहे किंवा हे असं त्यांना चाललं.
पण दीनानाथ रुग्णालय त्यांची चूक मान्य करायला तयार नाहीये.
अहो ते कोण, तुम्ही तुमची चूक मान्य कराल का? ते का मूर्ख आहेत होय? हो आम्ही केलं म्हणायला आपल्याला माहीत आहे ना, दिसतंय ना. मग अहो एक लक्षात घ्या, वाघ्या मी बस मला एक समजत नाही, रायगड म्हणलं की तुम्हाला वाघ्या म्हणजे कुत्राची प्रतिमा येते का शिवाजी महाराजांची प्रतिमा येते? मग अहो ते सगळे पैसे मला सांगा, इंदोरचे होळकर असतील, गायक बडोद्याचे गायकवाड असतील, त्यानंतर ग्वाल्हेरचे शिंदे असतील, नागपूरचे भोसले असतील, ही सगळी शिव छत्रपती शिवाजी महाराजांची ही सरदार होती, चिफ्टन्स होती. कालांतराने काय झालं?